नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज भव्य bailgada शर्यत एक आदत अनेक बैल मैदान संपन्न झालं पुजारवाडी इथे. मंडळाच्या पुजारवाडी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बक्षीस एकाहत्तर हजार रुपये आणि इतरही मैदानामध्ये बक्षीस होते. तर मंडळाच्या पुजारवाडी मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले होते. मंडळाच्या पुजारवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा, हिंद केसरी सर्जाच्या दावणीचा छोटा सर्जा आजच्या पुजारवाडी मैदानामध्ये पळाला. म्हणजेच रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या दावणीचा छोटा सर्जा आजच्या पुजारवाडी या मैदानामध्ये पळाला. आत्ताच विठ्ठल नाना बुतकर आणि रणजित सर निंबाळकर यांनी नवीन खरेदी केलेली छोट्या सर्जाची. तर मंडळी, छोटा सर्जा आजच्या पुजारवाडी या मैदानामध्ये पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला, नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती डिटेलमध्ये आपण बघूया. तर चला मग. तर मंडळी, आजच्या पुजारवाडी मैदानामध्ये हिंद केसरी सर्जाच्या दावणीचा छोटा सर्जा पळाला गट क्रमांक तेरामध्ये. गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारवरती छोटा सर्जा पळाला रणजित सर निंबाळकर यांचा. पण कालांतराने छोटा सर्जाची हार झाली. म्हणजेच छोटा सर्जा आत्ताच विठ्ठल नाना यांनी खरेदी केला आणि छोटा सर्जाचं हे मैदान हे पहिलंच मैदान होतं. तरी चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या तुफान वेगाने आजच्या मैदानामध्ये छोटा सर्जा पळाला. तुम्ही बघू शकता गट क्रमांक तेरामध्ये दोन नंबरला गाडी उतरली हिंद छोटा सर्जाची. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला चांगलं नाव काढताना दिसेल छोटा सर्जा. तर तुम्ही बघू शकता लावीला गट क्रमांक तेरामध्ये छोटा सर्जा पळाला. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. आणि असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेटसाठी, नवनवीन घडामोडीसाठी रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. धन्यवाद.